महाराष्ट्रातील एकही मराठा आरक्षणाविना राहणार नाही, मनोज जरांगेंचा विश्वास. आजच्या रात्रीपर्यंत आम्हाला अध्यादेश द्या, सरकारकडे मागणी. सरकारने आपल्या सर्व मागण्यांवर सकारात्मक असल्याचं सांगितलं, मग आम्ही एक पाऊल मागे घेतो. सरकारने एवढं केलं असलं तर मग आम्ही आझाद मैदानाकडे जाणार नाही. आजची रात्र इथेच काढतो. सरकारने आजच्या रात्रीपर्यंत अध्यादेश काढावा अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली. नसेल तर उद्या दुपारपर्यंत अध्यादेश द्या, नाहीतर पुन्हा मुंबईकडे निघणार असा इशाराही त्यांनी दिलाय. जो अध्यादेश आपण काढणार आहात त्यामध्ये मोफत शिक्षण, सगळे सोयऱ्यांना कुणबी सर्टिफिकेट आणि सरकारी भरती केलीच तर आमच्या जागा राखीव ठेवून करा, या गोष्टींचा समावेश करावा अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली. ज्या सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या त्यांच्या सर्व परिवाराला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी आपण सरकारकडे मागणी केली होती. ज्यांच्या नोंदी मिळाल्या आहेत त्यांच्या नातेवाईकांनी अर्ज कुणबी प्रमाणपत्रासाठी करावा असं आवाहन मनोज जरांगे यांनी केलं. आतापर्यंत सापडलेल्या सत्तावन्न लाखांपैकी सदतीस लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र वितरित करणे केल्याचं सरकारने सांगितलं असून त्याचा डेटा आपण मागवल्याचं जरांगे यांनी स्पष्ट केलं. तसेच शिंदे समिती बरखास्त करू नये, त्यांचं काम सुरू राहू दे अशी मागणीही त्यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Vashi.